शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 12 नोव्हेंबर आणि काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले कापसाचे बाजारभावाच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर पहिली बाजार समिती आहे अकोट, जिल्हा अकोला. जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापसाला या ठिकाणी 7550 रुपयापर्यंत बाजारभाव मिळालेला असून कमीत कमी दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 7180 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणघाट, जिल्हा वर्धा. जास्तीत जास्त दर 7300 रुपये, कमीत कमी दर 7100 आणि सर्वसाधारण दर 7175 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरेड, जिल्हा नागपूर. जास्तीत जास्त दर 7200, कमीत कमी दर 6950 आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर किनवट, जास्तीत जास्त दर 7120 रुपये, कमीत कमी दर 6875 रुपये आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती. जास्तीत जास्त दर मित्रांनो 7200 रुपये, कमीत कमी दर 6780 रुपये आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सिंधी सेलू कापूस आहे लांब स्टेपल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर 7300 रुपये, कमीत कमी दर 7100 आणि सर्वसाधारण दर 7175 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले कापसाचे बाजारभाव.